मित्रांनो, आज आपण ना पनीरची भाजी बनवूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहत आहात हे छोटे छोटे पनीरचे क्यूब्स आहेत ना, आपण जरा कटिंग करून घ्यायचे आणि ताटामध्ये ठेवायचे. आणि या ठिकाणी आहे मालवणी पद्धतीचं वाटप, मिक्सरमध्ये आम्ही करून घेतलंय. आणि हे पहा, या ठिकाणी मसाल्याच्या डब्यात मसाले पण आहेत. आणि आम्ही आहे ना जरा तेल टाकून तापत ठेवलंय. आपल्याला काय करायचंय, पनीर आहे ना आपल्याला तळून काढायचे आहे. हे पहा, सर्व पनीरचे तुकडे जरा तेलामध्ये चांगले असे परतून घेऊया. म्हणजे फ्राय केल्यानंतर ना जरा ते खूप सुंदर लागतात चवीला. सुरुवातीचे जरा तेल जरा तापलेलं होतं म्हणून एक दोन पनीरचे तुकडे आहेत ना प्रॉपर असे आपल्याला पाहिजेत ना क्रिस्पी, तसे झाले आहेत. बघा, या पद्धतीमध्ये आपल्याला हे जरा पनीरचे क्यूब्स आहेत ना ते तळून काढायचे आहेत. जे जास्त फ्राय झाले ते पटापट आपण बाहेर काढायचे. गॅस जो आहे ना जरा चांगला असा फास्ट ठेवायचा आणि कडकडीत तेलात फ्राय करायचे आहेत. आणि मग बघा हे कसे छान लागतील चवीला. तर मग असे तेल नितळवून ताटात काढून घ्या. हे बघा, सर्व पनीरचे तुकडे आम्ही छान असे फ्राय केलेले आहेत. हे पहा. तर चला तर मग आपण ह्या तळलेल्या क्यूब्सचे, पनीरच्या तुकड्यांचे आपण भाजी बनवायला घेऊया. आता काय केलंय माहिती आहे, आता कढईतील थोडं तेल कमी केले आणि त्यामध्ये 2 चमचे मावेल एवढंच आम्ही तेल ठेवले कढईमध्ये. तर आता काय करूया, ह्याच कढईमध्ये आपण पनीरची मालवणी पद्धतीची भाजी बनवूया. त्या तेलामध्ये जर आहे ना आपण पाहू शकता म्हणजे तमालपत्र, चक्री फूल आणि दालचिनी टाकले आणि 2 लवंगा सुद्धा टाकले आहेत. पण जरा हे जरा तेलामध्ये जरा सुगंध दरवळेपर्यंत जरा हे फ्लेवरसाठी टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला अनियन टाका. एक मध्यम आकाराचा कांदा घ्या आणि तेवढासा वापरला चिरलेला तरी बस झालं. मग जरा हे चक्री फूल, तमालपत्र, दालचिनी, लवंग या कांद्याबरोबर आपल्याला जरा सगळं आहे ना कांदा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. कांदा चांगल्या प्रकारे गुलाबी झालेला आहे. तर आता आपण याच्यात थोडीशी हळद टाकूया, अर्धा चमचा, 2 चमचे मालवणी मसाला, हा 2, हा दुसरा चमचा मालवणी मसाला आणि 1 चमचा गरम मसाल्याची पूड, म्हणजे गरम मसाला आम्ही मिक्सरला लावून चांगल्या प्रकारे बनवला तो, आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया, ही लाल मिरची पावडर.
अर्धा चमचा. हं. हं.
आता हे सगळं चांगलं परतायचं चांगलं तेलामध्ये, म्हणजे खमंग असं गरम मसाल्यात बनवलेली ही पनीरची भाजी होईल. आणि मग त्याच्यात मालवणी पद्धतीचं आपलं वाटण टाकायची, झाली मालवणी पद्धती पनीरची भाजी. आता काय करूया, मालवणी पद्धतीची भाजी बनवण्यासाठी हे वाटप आम्ही टाकलं. बघा, मालवणी पद्धतीचं हे वाटप आम्ही आता यामध्ये ऍड केलेलं आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं.
आणि मग छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, हे म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकलं आम्ही याच्यामध्ये पातळ करण्याकरिता. आता आपण काय करूया, मिक्सरच्या भांड्यात उरलं सुरलं जे होतं ना पाणी टाकून जरा पुन्हा एकदा पातळ केलं, म्हणजे कसं जरा आपल्याला ग्रेव्ही चपातीबरोबर खाता येईल. आणि पाण्याचं प्रमाण जरा वाढवलं. चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला हे गरम करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकूया. जरा एक उकळी यायला द्या. छान अशी उकळी आलेली आहे वाटपाच्या या साराला. आणि मग नंतर ना हे आपण ना हे फ्राय केलेले पनीर, हे पनीर ना ह्या वाटपच्या सारामध्ये टाकूया. सर्व आपण ना पनीर फ्राय केलेले ह्या कढईमध्ये ॲड केले. आता हे ढवळूया छान असे, म्हणजे जे काही वाटप आहे ना ते पनीरमध्ये जर मुरलं पाहिजे, वाटपाचं सगळं मसाला पनीरमध्ये जेव्हा मुरतं ना तेव्हा मग काय चपातीबरोबर लागते ही पनीरची भाजी. उकळी येते ना, तर आता आपण ना थोडा गॅस स्लो करायचा, 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. चला तर मग 5 मिनिटं झाली आहेत, आपण हे झाकण उघडून पाहूया. जरा ढवळून घेऊया. छान दिसत आहे ना पनीरची भाजी. या पद्धतीमध्ये आपल्याला या पनीरची भाजीची ग्रेव्ही बनवायची आहे मालवणी पद्धतीची. चला तर मग आपण ही डिशमध्ये काढून घेऊया. छान या पद्धतीने आम्ही ही बनवली पनीरची भाजी, मालवणी पद्धतीची ग्रेव्ही बनवली आहे. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.